बघा, फळ्यावर मी काही शब्द लिहून ठेवलेले आहेत. हा काय लिहिलेला आहे शब्द? पाणी. हे काय लिहिलंय? काय आहेत हे? समानार्थी शब्द. कशाचे? पाण्याचे. हे चार शब्द पाठ करून आपण ढग आणि कमळ यासाठी असणारे समानार्थी शब्द लक्षात ठेवू शकतो. त्यासाठी हा व्हिडिओ बघा. आंबू म्हणजे पाणी. ढग, ढगामध्ये काय असतं? पाणी. ढगामध्ये पाणी असतं म्हणजे तो धारण करतो पाणी. काय करतो? मग इथं आपण त्यासाठी द लक्षात ठेवायचा. काय लक्षात ठेवायचा? द. मग या प्रत्येक शब्दाच्या पुढे तुम्ही द लावला तर ढगाचा समानार्थी शब्द बनणार. बघा, पहिला शब्द काय बनला? अंबुद. नंतर जलद, गुड. नंतर नीरद, छान. आणि शेवटी वारीद. वारीद म्हणजे पण ढग. वारी हा शब्द संस्कृतमध्ये होता, आहे, पण मराठीमध्ये आता कमी वापरला जातो. वारी म्हणजे पाणी. ओके. आता कमळ. कमळ कशात उगवतं? पाण्यात. म्हणजेच कमळाचा जन्म होतो पाण्यात. कमळासाठी ज लक्षात ठेवायचा, पाण्यात जन्मतो म्हणून ज. मग आता बघा, वरच्या पाण्याच्या शब्दाला ज लावा. अंबुज, छान. नंतर जलज, नंतर नीरज, छान. आणि शेवटी वारीज. बघा, हे चार शब्द तुम्ही लक्षात ठेवायचे आणि त्याच्यावरून ढग आणि कमळ यासाठी समानार्थी शब्द तुम्ही जोड्या लावा, पर्याय ओळखा. जे कुठले प्रश्न येतील तुम्हाला समानार्थीसाठी ते तुम्ही सोडवू शकता. आहे की नाही छान? चला, लिहून घ्या लवकर, पटपट पटपट.